नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, बुल्स अकॅडमीमध्ये आपलं सर्वांचे स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण अंगणवाडी मुख्यसेविका असो, समाज कल्याण विभागची एक्झाम किंवा इतरही ज्या सरळ सेवेच्या एक्झाम आहेत त्या एक्झामला उपयोगी ठरणारे असे काही म्हणजे PYQ बघणार आहोत, जे TCS कडून आता जे BMCची एक्झाम घेण्यात आली, जे काय सहाय्यक कार्यकारी सहाय्यक म्हणून त्या पदासाठीचे ज्या त्या एक्झामला आलेले काही प्रश्न आहेत, त्यामध्ये मराठी व्याकरण आहे, GK आहे आणि गणित बुद्धिमत्ता, तर यातील काही प्रश्न आपण रिवाईज करणार आहोत जे आपल्या एक्झामच्या दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण आहेत. तर बघा, यामध्ये पहिला प्रश्न आहे आजच्या व्हिडिओतील, तर दिलेल्या मालिके प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल? आपल्याला इथं प्रश्नसंख्या दिलेली आहे. तर दोन दोन संख्यांचा इथं एक गट आहे, तर या गटासाठी कोणती संख्या येईल असं आहे. तर यामध्ये काय केलेलं आहे, तर जी ही 553 ही संख्या आहे, तर यामध्ये एकचा घन प्लस केलेला आहे, तेव्हा ही पुढची संख्या 534 मिळालेली आहे. त्यानंतर जे 542 संख्या आहे, तर यामध्ये तीनच्या घन तुम्ही मिळवून बघा, तीनच्या घन किती 27 येते, 27 प्लस केलं तर 569 ही संख्या मिळेल. तर म्हणून आपल्याला या संख्येसाठी कोणतं घ्यावं लागेल, तर पाचच्या घन, पाचच्या घन ही संख्या आपण या ठिकाणी मिळवू. पाचच्या घन किती येईल, एक मिनिट, पाचच्या घन 125, तर 125 या ठिकाणी मिळवून बघितलं तर 778 ही संख्या मिळते. तर म्हणजेच विषम संख्येचा घन या ठिकाणी घेऊन सनी म्हणजे हा प्रश्न तयार करण्यात आलेला आहे. म्हणजे एकच्या घन, तीनच्या घन आणि पाचच्या घन, म्हणजे विषम संख्येचा घन मिळवून सनी हा प्रश्न तयार करण्यात आलेला आहे. तर या ठिकाणी येणार आहे पाचच्या घन 125 मिळवला तर 778 संख्या, लक्षात घ्या, समजून सांगितली आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, पियुष, रेणू, रेखा, साक्षी आणि विराट हे पाच मित्र एका वर्तुळात केंद्राकडे तोंड करून बसलेले आहेत. रेखा आणि रेणू यामध्ये साक्षी बसलेली आहे. रेणू आणि पियुषच्या उजवीकडे दुसऱ्या स्थानावर बसलेली आहे. साक्षीच्या डावीकडे दुसऱ्या स्थानावर कोण बसला असा हा प्रश्न आहे. सर्वात आधी काय करायचे आहे, आपल्याला वर्तुळ काढून घ्यायचे आहे. तर प्रश्नामध्ये काय दिलेलं आहे, रेखा आणि रेणू. तर आपण आता इथं जर आपण रेखा लिहिलं, रेखा आणि रेणू, रेखा आणि रेणू यांच्यामध्ये कोण बसलेले आहे म्हणते साक्षी बसलेली आहे, साक्षी बसलेली आहे. रेणू आणि पियुषच्या उजवीकडे दुसऱ्या रेणू ही पियुषच्या उजवीकडे, रेणू ही पियुषच्या उजवीकडे, म्हणजे या ठिकाणी पियुष यायला पाहिजे.
पियुषच्या उजवीकडे दुसऱ्या स्थानावर ही रेणू आहे, म्हणजे पहिला स्थान दुसरा स्थान, दुसऱ्या स्थानावर रेणू आहे. तर साक्षी उजवीकडे दुसऱ्या स्थानावर बसलेली आहे कोण? रेणू. तर मग साक्षीच्या डावीकडे दुसऱ्या स्थानावर कोण बसलेलं आहे? तर साक्षीच्या डावीकडे दुसऱ्या स्थानावर, पहिला स्थान दुसरा स्थान, म्हणजे या ठिकाणी कोण बसलेलं आहे? आपल्याला 5 मित्र दिलं होतं, त्यामध्ये पियुष झालेला आहे, रेणू झालेला आहे, रेखा झालेली आहे, साक्षी, तर तो असणार आहे विराट. तर या ठिकाणी विराट पर्यायामध्ये उत्तर दिलेलं आहे विराट. साक्षीच्या बघा, साक्षीच्या डावीकडे कोण बसलेला आहे? विराट, बरोबर उत्तर आलेलं आहे. त्यानंतरचा प्रश्न बघणार आहोत आपण. प्रश्न आहे, दिलेल्या अक्षर मालिकेतून सर्व स्वर वगळले असेल तर कोणता घटक उजव्या टोकाकडून 15वा क्रमांक असेल? तर उजव्या टोकावरून 15वा क्रमांक, तर या ठिकाणी जे हे जे म्हणजे मुळा म्हणजे इंग्रजी अल्फाबेट दिलेले आहेत, यामध्ये आपल्याला कसं सर्व स्वर वगळायचे आहेत आपल्याला. तर या ठिकाणी स्वर कोणते म्हणजे किती आहे? तर हा ठीक आहे बघा, हा ओ हा एक स्वर आहे, ए हा एक स्वर आहे आणि इकडे ई हा एक स्वर, म्हणजे हे 3 ओ ए आणि ई हे वगळायचं आणि पूर्ण जसेच्या तसं अल्फाबेट लाईन्सरी लिहून टाकायची. असं पूर्ण लाईन असं सरळ लिहून घ्या तुम्ही. त्यानंतर काय करायचं, उजव्या टोकावरून 15वा क्रमांक बघायचा, म्हणजे हा इकडचा आहे, हा उजवा टोक आणि हा डावा टोक. तर ह्या टोकापासून तुम्ही 15व्या टोकावर कोणतं अक्षर येते, म्हणजे कोणता अल्फाबेट येते ते बघा. तर 15व्या क्रमांकावर टी हा अल्फाबेट मिळेल तुम्हाला. तुम्ही पेन आणि नोटबुक किंवा एखादा कागद काही पण घेऊन करून बघा, तुम्हाला त्याचं उत्तर मिळेल. तर टी येतो 15व्या टोकावर, उजवीकडून 15व्या टोक्यावर टी येईल. त्यानंतरचा प्रश्न बघूया. D E F G H हे 5 डब्बे एकमेकावर ठेवलेले आहे. ड हा डब्बा तळाशी आहे. जर आपण अशी रेषा काढली आपण तर या ठिकाणी ड हा डी हा डब्बा तळाशी आहे, एच हा डब्बा एच हा डब्बा एफच्या लगत आहे. म्हणजे या ठिकाणी जर आपण एच लिहिलं, एच हा डब्बा एफच्या लगत आहे, म्हणजे या ठिकाणी एफच्या लगत आहे. ई हा डब्बा डी आणि जीच्या दरम्यान आहे. डी आणि म्हणजे ई, या ठिकाणी ई जर लिहिला, ई हा डब्बा कसा म्हणते डी आणि जी, म्हणजे या ठिकाणी जी येईल, जीच्या दरम्यान आहे. एफ हा डब्बा जीच्या लगत आहे, एफ हा डब्बा जीच्या लगत आलेला आहे, बरोबर. तर एफ आणि एफ डब्बा आणि डी डब्याच्या दरम्यान कोणते डब्बे येईल, म्हणजे एफ आणि डी म्हणजे दरम्यान किती डब्बे येईल, किती डब्बे येईल, कोणते डब्बे येईल नाही म्हटलं आहे, किती डब्बे येईल, तर 2 डब्बे आहेत. तर जी आणि ई, जी आणि ई असे हे 2 डब्बे एफ आणि डीच्या दरम्यान आहे, म्हणून पर्याय 4 हे त्याचं उत्तर दिलं आहे, बरोबर आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, दिलेल्या मालिकेमध्ये प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल.
तर या प्रश्नामध्ये सुद्धा आधी जो प्रश्न सॉल्व्ह केला त्याच प्रश्नासारखं उत्तर द्यावं लागेल. यामध्ये 1च्या घन मिळवलेला आहे, या संख्येमध्ये 3च्या घन मिळवलेला आहे, तर आपल्याला या संख्येमध्ये आपल्याला 5च्या घन मिळवायचे आहे. 5च्या घन ही संख्या किती आहे? 143. तर 143मध्ये 125 मिळवलं तर 5 6 7 8 आणि 4 5 6, 6 आणि 1 1 2 हे तर आपल्याला 268 संख्या मिळते. तर घनसंख्या मिळवायची आहे तर ती संख्या येईल, लक्षात घ्या. त्यानंतरचा प्रश्न आपण बघणार आहोत. प्रश्न आहे, दिलेल्या शृंखलेमध्ये अशा किती समसंख्या आहेत ज्याच्या लगेचच आधी आणि नंतर वेगळे चिन्ह आहेत. म्हणजे अशी कोणती संख्या, ही एक आता संख्या आहे समजा, तर याच्या लगेचसुद्धा चिन्ह आहे आणि नंतरसुद्धा चिन्ह आहे, तर अशा किती संख्या आहेत? लगेच म्हणजे लगेच आधी आणि नंतर वेगळे चिन्ह आहेत अशा संख्या आहेत. अशा संख्या 2 आहेत, तर त्या कोणत्या 2 संख्या आहेत? तर बघा, तर ही बघा 6 संख्या आहे आणि एक आहे 4 संख्या आहे, म्हणजे या @6 नाही 6 आणि अँड हे एक संख्या आहे आणि मग अँड 4 हॅज असे ह्या दोनच संख्या आहेत. नंतर बघून घ्या कोणत्या समसंख्या नाही आहेत ना. आपल्याला विचारलं आहे समसंख्या सांगा की लगेच आणि आधी म्हणजे आधी आणि नंतर सुद्धा वेगळे चिन्ह आहेत, तर त्या 2 संख्या आहेत. पर्याय 1 बरोबर उत्तर आहे. त्यानंतरचा प्रश्न बघूया. मराठी व्याकरण सुरू झाले. नपुंसक हा समास ओळखा. तर नपुंसक हा समास कोणता आहे? तर नत्र बहुव्रीही समास आहे. नपुंसक हा जो शब्द दिलेला आहे हा नत्र बहुव्रीही समासाचा आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, अचूक विरुद्धार्थी जोडी शोधा. तर विरुद्धार्थी जोडी, तर आदिमचा विरुद्धार्थी शब्द आहे अंतिम. आदिम विरुद्ध अंतिम, आदी म्हणजे आधी अगोदर, त्याच्या विरुद्धार्थी शब्द होईल अंतिम, बरोबर जोडी आहे. तर आपल्याला ह्या ज्या 3 जोड्या दिलेल्या आहेत ह्या समानार्थी शब्दाच्या आहे, लक्षात ठेवायच्या. पुरातन, पुरातन म्हणजेच प्राचीन होते, नभ म्हणजेच आभाळ होते आणि श्वेत म्हणजेच धवल होते. श्वेत, धवल, पांढरा असं सुद्धा म्हणता येईल. त्यानंतरचा प्रश्न बघूया. प्रश्न आहे, जयवंत दळवी यांनी घेतलेले टोपण नाव. तर ठणठण पाळ. ठणठण पाळ ही जी शब्दरचना आहे कोणासाठी वापरली जाते? तर जयवंत दळवी यांच्यासाठी वापरली जाते. ठणठण पाळ लक्षात ठेवायचं. त्यानंतरचा प्रश्न, ज्याप्रमाणे म्हणजे इथे समूहासाठी कोणता शब्द वापरला जातो असा हा प्रश्न आहे. ज्याप्रमाणे तारकांचा पुंज असतो, मडक्यांची उतरंड असते. त्याचप्रमाणे जहाजांचा काय असतो, काफिला असतो. म्हणजे जहाजांचा समूह असतो त्याला काफिला म्हटलं जाते. मडके एकावर एक ठेवलेली असते त्याला उतरंड म्हटलं जाते. आणि जे तारका आहेत तर तारका असं एकत्र भरपूर तारका दिसलं तर त्याला पुंज म्हटलं जाते, लक्षात ठेवायचा. तो जो तांडा असतो, जो घोड्यांचा खूप मोठा समूह असतो ना, त्याला तांडा म्हटलं जातं, लक्षात ठेवायचं इथं. त्यानंतरचा प्रश्न बघूया. कर्मधारय समास कोणत्या समासाचा उपप्रकार आहे? तर कर्मधारय समास हा तत्पुरुष समासाचा एक उपप्रकार आहे. त्यानंतरचा प्रश्न बघूया. प्रश्न आहे, खालील म्हणीचा अर्थ ओळखा. रंग जाणे रंगारी ही जी म्हण आहे याचा अर्थ आहे ज्याची विद्या त्यालाच माहीत. पर्याय 4 आहे. रंग जाणे रंगारी याचा अर्थ ह्या म्हणीचा ज्याची विद्या त्यालाच माहीत. त्यानंतरचा प्रश्न आपण बघणार आहोत. तर प्रश्न बघूया, नाही इंग्रजीचे घेत नाही मी, दुसरा प्रश्न बघूया. हे बघा प्रश्न आहे, जीकेचे प्रश्न सुरू झाले. जानेवारी 2024, बरोबर, जानेवारी 2024 या महिन्यामध्ये रिकामी जागा मंत्रालयाने धार्मिक, ऐतिहासिक आणि पर्यटनाच्या दृष्टिकोनातून महत्त्वाची शहरे ओळखली आहेत आणि या शहरामध्ये भीक मागत असलेल्या प्रौढांचे, विशेषतः महिला आणि मुलांचे सर्वेक्षण आणि पुनर्वसन केले आहे आणि या जागा भिकाऱ्यापासून मुक्त केलेल्या आहेत. तर सामाजिक आणि सक्षमीकरण मंत्रालयाने. त्यानंतरचा प्रश्न बघा, 3 ऑगस्ट 2023 रोजी डिजिटल वैयक्तिक डेटा संरक्षण विधेयकाशी संबंधित विधाने विचारात घ्या. तर या ठिकाणी देण्यात आलेली A, B, C तिन्ही विधाने बरोबर आहेत. म्हणजेच या विधेयकात वापरावयाच्या डेटाची संरक्षण करण्यात अयशस्वी ठरणाऱ्या किंवा प्रकटीकरण आवश्यकतामध्ये चूक करणाऱ्या कंपन्यांना 50 कोटी ते 250 कोटीपर्यंतच्या रुपयाच्या दंडाची तरतूद आहे. हे विधेयक भारताच्या डेटा संरक्षण मंडळाच्या स्थापनेसाठी मूलतत्वे मांडते. या विधेयकामध्ये कंपन्यांनी व्यक्तीकडून घेतलेल्या डिजिटल डेटाचे अधिक चांगल्या प्रकारे संरक्षण करणे आवश्यक आहे आणि त्यांना स्पष्टपणे नमूद करावे की कोणता डेटा गोळा केला जात आहे आणि त्याचा वापर करण्यासाठी कशासाठी केला जात आहे. हे देण्यात आलेले या ठिकाणी ते म्हणजे तिन्ही विधाने बरोबर आहेत. 2023मध्ये डिजिटल व्यक्ती डेटा संरक्षण विधेयकाशी संबंधित आहेत. त्यानंतरचा प्रश्न बघा, भारत सरकारने 30 नोव्हेंबर 2023 या दिवशी जाहीर केलेल्या रिकामी जागा योजनेचे उद्दिष्टे 15,000 महिला बचत गटांना कृषी उद्देशासाठी ड्रोन पुरवून सक्षम करणे आहे. तर कोणत्या नमो ड्रोन दीदी ही योजना आहे. त्याचे उद्दिष्ट आहे की 15,000 महिला बचत गट आहेत त्यांना कृषी उद्देशासाठी ड्रोन पुरवून सक्षम करणे आहे. त्यानंतरचा प्रश्न बघूया.
प्रश्न आहे, मुंबई सांडपाणी विल्हेवाट प्रकल्प महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाने जारी केलेल्या सुधारित विसर्ग मानदंडाचे पालन करण्यासाठी नवीन सांडपाणी प्रक्रिया सुविधा बांधत आहे, जे रिकामी जागाच्या मार्गदर्शक तत्वानुसार आहे. तर राष्ट्रीय हरित लवाद यांच्या मार्गदर्शन तत्वानुसार आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, वर्ष 2023च्या भ्रष्टाचार आकलन निर्देशांकामध्ये भारताचा गुणांक रिकामी जागापेक्षा कमी आहे, तर भूतानपेक्षा कमी आहे. भ्रष्टाचार आकलन निर्देशांकामध्ये भारताचा गुणांक भूतानपेक्षा कमी आहे. वर्ष 2023 चे दिलेले आहे त्या आकडेवारीनुसार. त्यानंतरचा प्रश्न बघा, सूरजकडे म्हणजे इंटेलिजंट म्हणजे बुद्धिमत्तेवर आहे. सूरजकडे निर्देश करून सिमरन म्हणाली, तो माझ्या वडिलांच्या एकुलता एक मुलाचा मुलगा आहे. तर सूरज सिमरनच्या नातं काय आहे? तर यामुळे उत्तर भाऊ दिलेलं आहे. तर ते कसं, तर बघा, सूरज जसा हा सूरज आहे, सूरज ही सिमरन आहे, तर सिमरनचे वडील, मग त्यांच्या वडिलांचे वडील, आणि मग काय म्हटले, वडिलांच्या वडिलांच्या एकुलता एक मुलगा, वडिलांच्या वडिलांचा म्हणजे यांच्या वडिलांच्या वडिलांचा एकुलता एक मुलगा म्हणजे त्यांच्याच वडील, त्यांच्या वडिलांचा मुलगा कोण, सूरज, म्हणजे सूरज आणि सिमरन हे बहीण भाऊ, म्हणजे सूरज हा कोण, भाऊ असेल. पर्याय एक त्याचं उत्तर बरोबर आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे की एका विशेष सांकेतिक भाषेत जर इथं दिलेलं आहे की CIRCL म्हणजे हे अल्फाबेट दिलेले आहे, तर ह्या अल्फाबेटचा बेट असा होईल, तर असा संकेत बद्ध येईल, तर याच्या असं, तर याच्या कसा ARCच्या कशा होईल, तर ये आपण हे लिहून ठेवायचं CIRCLE आणि त्याच्या खाली AGPAJ आणि C हे जर लिहिलं तर यांच्यामध्ये 2 मायनस आहेत अल्फाबेट, यांच्यामध्ये सुद्धा 2 मायनस, याच्यामध्ये 2 मायनस, 2 मायनस, 2 मायनस, तर ह्या शब्दामध्ये सुद्धा 2 मायनसच आहेत. त्या म्हणून आपल्याला कसं येईल, तर AR आणि C, तर यांच्यामध्ये आपण 2 मायनस करूया अल्फाबेट, तर आपल्याला या ठिकाणी येईल की Y Y Y Z A असं येतो, म्हणून वाय येईल. आणि याच्यामध्ये पी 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 घेतलं तर QR अशा पद्धतीनं, आणि ए म्हणजे सीच्या आधी दुसऱ्या क्रमांकावर कोणता आहे तर ए आहे, म्हणून पर्याय क्रमांक 2 याचं योग्य उत्तर आहे. याच्यामध्ये 2चा अंतर आहे. हे जे अल्फाबेट दिलेले आहेत, हा जो एक मिनिट, हे जे अल्फाबेट आहे यांच्यामध्ये 2चा अंतर आहे, हे आणि हे यांच्यामध्ये 2चा अंतर आहे, म्हणून जे AR आणि C आणि YPA यांच्यामध्ये सुद्धा 2चा अंतर आहे, म्हणून पर्याय क्रमांक 2 बरोबर उत्तर दिलेले आहे अशा पद्धतीचे. त्यानंतरचा प्रश्न बघा, प्रश्न आहे H L M O आणि Q या 5 व्यक्ती एकाच 5 मजली इमारतीत राहतात, परंतु त्याच क्रमाने राहतील असं आवश्यक नाही, अशा आवश्यक नाही असं लिहिलेलं आहे या ठिकाणी.
तर या ठिकाणी बघा, आणि सर्वात तळाच्या मजल्याला एक क्रमांक दिलेला आहे आणि लगतच्या क्रमांकाला लगतच्या वरच्या मजल्याला 2 क्रमांक दिलेला आहेत. तर असेच पुढील देखील क्यू हा सर्वात वरच्या मजल्यावर, तर जसं आपण हे असे लाईन करूया, त्यामध्ये सर्वात तळाला एक क्रमांक आहे म्हणते, मग 1 2 3 4 आणि असं 5, असं 5 क्रमांकापर्यंत आहेत. तर इथं म्हटलं आहे की क्यू हा सर्वात वरच्या मजल्यावर आहे, म्हणजे 5व्या क्रमांकावर क्यू आहे, क्यू आहे वरच्या मजल्या. एल आणि ओच्या दरम्यान 2 व्यक्ती राहतात, 2 व्यक्ती. जसं आता ओ या ठिकाणी तळ मजले तळावर घेतलं तर ओ आणि कोणाच्या मधल्यामध्ये म्हटलं ओ आणि एल, एल आणि ओ, तर या ठिकाणी एल घेतलं तर एल आणि ओच्या दरम्यान एल, ओ आणि एलच्या दरम्यान म्हणजे चौथ्या क्रमांकावर एल येईल, चौथ्या क्रमांकावर एल येईल, दरम्यान 2 राहतात. तर एल आणि एम हे समसंख्या आहे, म्हणजे एल हे चौथ्या क्रमांकावर आहे, एल हे चौथ्या क्रमांकावर आहे, एल आणि एम समक्रमांक, एल आणि मग दुसरं समसंख्या आहे 2, तर मग ह्या ठिकाणी एम येईल. तर तिसऱ्या मजल्यावर कोण राहते, तर तिसऱ्या मजल्यावर या ठिकाणी एच राहील, तिसऱ्या क्रमांकावर एच. तर पर्याय क्रमांक 2 योग्य उत्तर आहे या ठिकाणी. अशा पद्धतीने मांडणी करा, म्हणजे लगेच तुम्हाला ते योग्य उत्तर मिळेल. त्यानंतरचा प्रश्न बघा, F H J J L N आणि पी हे 6 मित्र एका रांगेत उत्तरेकडे तोंड करून उभे आहेत, म्हणजे उत्तरेकडे यांचा तोंड आहे. एन हा एलच्या डावीकडे, एन हा एलच्या, जसं आता या ठिकाणी एन आहे तर एन हा एलच्या डावीकडे, या ठिकाणी एलच्या डावीकडे दुसऱ्या स्थानावर, म्हणजे इथं कोणतरी असणार आहे, आणि एचच्या डावीकडे तिसऱ्या स्थानावर आहे, म्हणजे एचच्या तिसऱ्या स्थानावर आहे. एल हा एफ आणि पी च्या नेमका उभा आहे, तर या ठिकाणी एफ आणि पी याच्यामध्ये एल आहे. तर अगदी टोकाला कोण उभा आहे, तर एन हा अगदी टोकाला येईल, डाव्या टोकाला एन येईल, याचं असं उत्तर येईल. त्यानंतरचा प्रश्न आहे, ज्या प्रकारे दुसरा शब्द पहिल्या शब्दाशी संबंधित आहे त्याच प्रकारे तिसरा शब्दाशी संबंधित कोण? आता कीटकशास्त्रामध्ये कीटकाचा अभ्यास केला जातो, त्याचप्रमाणे खगोलशास्त्रामध्ये ताऱ्यांचा अभ्यास केला जात असतो, त्यामुळे तारे पर्याय योग्य आहे या ठिकाणी. त्यानंतरचा प्रश्न बघा, 2 विधाने दिलेली आहेत आणि कोणते सत्य ते वगैरे निष्कर्षावरून निवडायचे. तर विधान एक आहे, काही कुकीज ब्रेड आहे, तर आपण अशा पद्धतीने लिहायचं, हे इथं कुकीज काही ब्रेड, कोणताही ब्रेड जाम नाही, मग जामचा वेगळा पर्याय, वेगळी आकृती बनेल जाम. कोणताही ब्रेड हा जाम नाही म्हणजे जाम वेगळा. मग यामध्ये काही कुकीज जाम आहेत, काही कुकीज जाम आहेत का नाही, म्हणून पर्याय एक निष्कर्ष एक चुकीचा आहे. काही ब्रेड कुकीज आहे, काही ब्रेड कुकीज आहे, येस बरोबर आहे, म्हणून निष्कर्ष 2 बरोबर येईल. त्यानंतरचा प्रश्न बघूया. ज्याला जरा पण मरण नाही तो अजरा अमर, असा शब्दसमूह आहे अजरा अमर. ज्याला जरा पण मरण नाही तो अजरा अमर. त्यानंतरचा प्रश्न बघा. खाली वाक्य कंसात दिलेल्या सूचनेनुसार बदल करून लिहा. मला कंटाळा आला आहे, मी शाळेत जाणार नाही. केवळ वाक्य तयार करायचे आहे. तर मला कंटाळा आल्यामुळे, मुळे मुळे हे शब्द वापरले. मला कंटाळा आल्यामुळे मी शाळेत जाणार नाही, हे असं उत्तर येईल. त्यानंतरचा प्रश्न, द्राक्षाचे रिकामी जागा हे शब्द समूह म्हणजे समूहदर्शक शब्द आहे. तर द्राक्षांचे घोष असते, म्हणजे एकत्र समूह असला की द्राक्षांचा त्याला घोष म्हटलं जाते. त्यानंतरचा प्रश्न, रिकामी जागा यांना ग्रेश या टोपण नावाने ओळखले जाते. तर माणिक सीताराम गोडघाटे यांना ग्रेश या नावाने ओळखले जाते. हे एक महान कवी म्हणजे कवी आहेत ग्रेश, माणिक सीताराम गोडघाटे, लक्षात ठेवायचं. त्यानंतरचा प्रश्न बघूया. प्रश्न आहे रंजीस येणे, रंजीस येणे या वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ अतिशय त्रासणे. रंजीस येणे या वाक्यप्रचाराचा योग्य आहे अतिशय त्रासणे. दोन पर्याय उत्तर दिलेले आहे या ठिकाणी. तीन रस्ते एकत्र येतात ती जागा काय म्हटलं जाते त्या जागेला, तर तिठा म्हटलं जात असते. त्यानंतरचा प्रश्न, शिकारी लोकांना आपल्या बंदुकीचा भारी अभिमान असतो. शिकारी लोकांना आपल्या बंदुकीचा भारी या वाक्यातील विधेय ओळखा. तर या ठिकाणी विधेय कोणता आहे, तर असतो. असतो हे काय आहे, तर या ठिकाणी विधेय आहे. त्यानंतरच्या उरलेले प्रश्न आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया. आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच प्रश्न. जर तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीपर्यंत शेअर करा. म्हणजे जे ज्या ज्या महिला किंवा ज्या महिला किंवा जे मुलं वगैरे जे सरळ सेवेचे एक्झामचा अभ्यास करत आहे त्यांना हे उपयोग म्हणजे हे प्रश्न उपयोगात पडू शकतात. त्या व्हिडिओ इथंच थांबवते. धन्यवाद.